नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात अपडेट आपण थोडक्यात जाणणार आहोत की याच्यामध्ये ज्या काही शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेटेड अवेटेड दाखवतं आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं calculation डन आहे, त्याच्यानंतर त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट झालेत काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये, तर काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट झालेले नाही आहेत. याला कारणं काय, मग हे होणार कधी, का सरकार फक्त शेतकऱ्यांना भूलथापा देते आणि शासनाने GR काढून देखील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये अद्यापही पैसे का नाही, तर हे सगळं आपण अगदी थोडक्यात जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून द्या, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट <clears throat> information <clears throat> तुमच्यापर्यंत पोहोचत असते. खूप काही दिवसांपासून म्हणजे जवळपास मागच्या 20 जानेवारीपासून कंटिन्यू सुरू होतं की पीक विमा येणार येणार, त्याच्यानंतर सुट्ट्या आल्या, त्याच्यानंतर calculation अवेटेड असं दाखवते. आता आपण एक थोडक्यात जिल्ह्यावाईज जाऊ, थोडं थोडं एक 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 करत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही अग्रिमचा पीक विमा होता हिंगोली, नांदेड आणि परभणी. आता याच्यामध्ये हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्याचा जो काही पीक विमा आहे हा पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. ओके, यांचं कॅल्क्युलेटेड अवेटेड वगैरे हे काही दाखवत नाही, पण जी काही रक्कम येते ती रक्कम खूप काही छोट्या प्रमाणात, कमी प्रमाणात येताना शेतकऱ्यांना दिसते. याला कारण काय, तर याला कारण सरकारने जे काही मॉडेल राबवलेत, शेतकऱ्यांनी जो काही शासनाने शेतकऱ्यांसाठी जे काही मॉडेल राबवले आणि ज्या पद्धतीने पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट केले, हा सगळ्यात मोठा घोटाळा इथे आपल्याला बघायला मिळत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक जे काही यवतमाळ, परभणी, लातूरमध्ये जो काही पीक विमा आहे ते पीक विमा आता एक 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 करत हळूहळू वाटप सुरू झालं आहे. काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेत, तर काही शेतकऱ्यांचं ज्यांचं calculation अवेटेड दाखवतं. आता या जिल्ह्यांचं calculation तर झालेलं आहे, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झाली आहे. शेतकरी म्हणतो की आजच पैसे येतील, असं नसतं. 2 दिवस 3 दिवस DBTच्या माध्यमातून हे पैसे सुरू व्हायला, हे वाटप व्हायला सुरुवात होते. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धुळे जिल्ह्याचा. आता धुळे जिल्ह्याचा खूप काही धुळे आणि जळगाव जिल्ह्याचा बघा. ओके, आता हे जे काही दोघं खानदेशातले जिल्हे आहेत, या जिल्ह्यांचा अजून जे काही calculation आहे ते calculation अवेटेड दाखवत आहे. म्हणजे काय, तर तुमचा जे काही विमा आहे त्याचं गणित किती, तुम्हाला किती विमा मिळेल याचं एक नियोजन अजून शासनाकडून पेंडिंग आहे. म्हणजेच काय, तर याच्यासाठी आता काही दिवस म्हणजे जास्तीत जास्त 8-10 दिवसात पण हा मिळू शकतो किंवा 15 दिवसात पण सुरुवात होऊ शकते. पण याच्याही जर पुढे गेलं तर शेतकऱ्यांना आता ज्या शेतकऱ्यांचं calculation अवेटेड असं दाखवत नसेल, ओके, तर त्यांना हे पैसे येऊ शकता बरं का. त्याच्यामुळे काही घाबरायची गरज नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोलापूर आणि परभणीमध्ये जे काही विमा कंपन्यांनी, त्या विमा कंपन्यांनी थेट नकार देताना आपल्याला दिसत आहेत की जो काही तुम्ही पीक विमा भरला आहे, जी काही तुमची पॉलिसी होती ती पॉलिसी रिजेक्ट दाखवते. आता ही रिजेक्ट का दाखवते तर त्या संदर्भातील कारणं त्यांनी अजून दिलेली नाही आहेत. जर ती कारणं आली तर त्याच्यावरही आपण एक योग्य इन्फॉर्मेशन देऊ, कारण की ज्या पद्धतीने शेतकरी ज्यावेळेस पीक विमा भरायला जातो त्यावेळेस सगळ्या गोष्टी अचूकरित्या भरतो. आता यांनी जी काही पॉलिसी रिजेक्ट दाखवली आहे याच्या संदर्भात देखील जो अपडेट येईल तो तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून नागपूर आणि <clears throat> चंद्रपूरचं देखील calculation अवेटेड आपल्याला इथे दाखवतो आहे. त्याच्यामुळे बहुतेक आपले विद्यार्थी, आपले शेतकरी मित्र विचारत आहेत की हा जो काही पीक विमा आहे हा पीक विमा कधी मिळेल. तर याचंही ज्या पद्धतीने calculation अवेटेड हा जो रिमार्क आहे तो जाईल, त्याच्यानंतर आपल्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात होईल. जे काही राहिलेले जिल्हे आहेत महाराष्ट्रामधील, ठाणे झाला, हिंगोली झाला, चंद्रपूर वगैरे, हे जे काही म्हणजे ओव्हरऑल जे हे जिल्हे आपण बोलले आणि याच्या व्यतिरिक्त जे काही जिल्हे आहेत त्यांच्याही calculation अवेटेड आहे, तेही लवकरात लवकर रिमार्क जाईल आणि शेतकऱ्यांना त्याचे पैसे मिळायला सुरुवात होईल. का ज्या शेतकऱ्यांचं आपण मगाशी बोललो की धुळे असो, नांदेड असो, धाराशिव असो, येथील पीक विमा आता वाटपायला कालपासून सुरुवात झाली आहे. म्हणजे काय तर ज्या शेतकऱ्यांचं calculation अवेटेड नाही आहे अशा शेतकऱ्यांचं हे पीक विमा आता वाटपाला सुरुवात होताना आपल्याला दिसते. अकोला आहे, अमरावती आहे, वर्धा आहे, यांचं calculation डन आहे आणि यांचा देखील पीक विमा आता मंजूर झालेला आहे, तोही काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होईल. म्हणजे ओव्हरऑल काय तर काही जिल्ह्यांमध्ये calculation अवेटेड आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये calculation डन आहे. आता ज्या जिल्ह्यांचे calculation डन आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येत आहेत. म्हणजेच काय, ज्या शेतकऱ्यांचं हा रिमार्क नाही आहे त्यांना हे पैसे येत आहे. तुमचा जर रिमार्क ज्या वेळेस जाईल त्याच्या 8 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे डिपॉझिट होतील. धन्यवाद मित्रांनो.